नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त चटपटीत आणि सर्वांचं आवडतं असं चाट बनवणार आहोत, ते म्हणजे रगडा पॅटीस. तर हे रगडा पॅटीस बनवायला काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी 10 ते 15 बटाटे उकडवून घेतलेले आहेत. आता हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे आहेत. मग त्याच्या साली काढून आपण हे किसणीने किसून घ्यायचे आहेत. बटाटे पूर्णपणे थंड झाल्यावर मी त्याच्या साली काढून टाकलेले आहेत. आता आपण हे किसणीने छान किसून घेऊयात. बटाटे किसून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर घालत आहे. तसेच चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हळद घालायची आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही बाइंडिंग करता ब्रेड क्रम्स घातले तरी चालतील किंवा एखादा ब्रेडचा स्लाईस पाण्यामध्ये थोडासा बुडवून मऊ झाल्यावर ते पाणी पिळून तुम्ही तो ब्रेड स्लाईस याच्यामध्ये घालू शकता. नाहीतर इथे मी बघा अर्धी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे मी नेहमीप्रमाणे भिजवून आपण पोहे बनवतो तसे भिजवून घेतलेले आहेत. आणि आता यातलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि हे पोहे आपण याच्यामध्ये घालणार आहोत. त्यानेसुद्धा आपल्याला छान बाइंडिंग मिळेल. आता हे सगळं आपण छान एकत्र हाताने मिक्स करून घेऊया आणि याच्या छोट्या टिक्की बनवूयात. पोहे किंवा ब्रेड घातला तर तुम्हाला या बटाट्याला चांगलं बाइंडिंग मिळतं, कारण बटाट्यामध्ये थोडंसं जर मॉइश्चर असेल तर ते हे पोहे किंवा आपला पाव ते शोषून घेतं. तर आता आपण याच्या पॅटी करूयात. पोहे आणि बटाटे छान मिक्स झालेले आहेत. आता आपण हाताला तेल लावून याच्या छोट्या छोट्या पॅटी बनवून घेऊया. हे बघा, आपल्या पॅटी तयार झालेल्या आहेत. साधारण 20 ते 21 पॅटी बनलेल्या आहेत. आता आपण या शालो फ्राय करून घेऊयात. इथे अर्धा किलो पांढरे वाटाणे घेतलेले आहेत, ते मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि आता त्याला आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा धणे पावडर घालते आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे, नंतर अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, आणि हे आपल्याला शिजवायला ठेवायचं आहे. साधारण 8 शिट्या आपल्याला याला करायच्या आहेत. आपल्याला रगडा अगदी म्हणजे गरगट असा रगडा हवा आहे, तर आपण याला 8 शिट्या करून घेऊया. आणि हे शिजायला ठेवलं आहे तोपर्यंत आपण पॅटी शॅलो फ्राय करायला सुरुवात करूयात. पॅन मी तापायला ठेवलेलं होतं, पॅन तापलेलं आहे, त्याच्यात मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे एक एक पॅटी ठेवून दोन्ही बाजूनी छान अशी शॅलो फ्राय करून घेऊया. रगडा पॅटीस हा सगळ्यांना आवडता पदार्थ आहे आणि एकदा जर तुम्ही चटण्या बनवून ठेवलेल्या असल्या तर तुम्हाला हे करायला वेळ लागत नाही. तर आता आपण हे छान दोन्ही बाजूनी मस्त खरपूस असं शॅलो फ्राय करून घेऊयात. हे बघा, मस्त क्रिस्पी अशा आपल्या पॅटी बनलेल्या आहेत. आपला रगडा पण छान शिजलेला आहे. आता हा आपण कढईत काढून घेऊया. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालूया, पाणी घालूया आणि तो उकळवायला ठेवूयात. इथे मी खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, नंतर पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. आणि हे आपल्याला थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं आहे आणि मग ते आपल्याला आपण जो रगडा उकळवायला ठेवणार आहोत त्याच्यात हे घालायचं आहे. थोडंसं जे आपण जाडसर कुटून घेतलेलं आहे ते आता आपण या जो आपण रगडा उकळत ठेवला आहे त्याच्यामध्ये घालूया. इथे मी रगडा उकळत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे कुटलेलं सगळं घालूया, चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं हिंग घालूया, अजून थोडं पाणी लागणार आहे ते घालूया आणि हे अगदी छान रटारटा उकळत ठेवायचं आहे आपल्याला. बडीशेप, धने याने एक रगड्याला वेगळाच फ्लेवर येतो, छान चव लागते. आपण छान उकळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपले पॅटी पण तयार झालेले आहेत. तर आता आपण मस्त रगडा पॅटी सर्व करूयात. इथे मस्त खजूर आणि चिंचेची आंबट गोड चटणी तयार आहे आणि पुदिना आणि कोथिंबीरीची मस्त झणझणीत चटणी तयार आहे. या दोन्ही चटण्यांची मी रेसिपी तुम्हाला आधी शेअर केलेली आहे. आता आपण रगडा पॅटीस सर्व करूयात. इथे मी पॅटीस घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपण रगडा घालूया.
हिरवी चटणी घालूया. गोड चटणी घालूया. मस्त कांदा आणि कोथिंबीर घालूयात. वरनं बारीक शेव घालूयात. वरनं थोडीशी बारीक शेव घालूयात. थोडासा चाट मसाला भुरभुरवूयात. मस्त सगळ्यांचं आवडतं असं रगडा पॅटीस तयार झालेलं आहे. ही रेसिपी नक्की करून बघा तुम्ही आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.